शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट, कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये वाढल्याचेच पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात मात्र मंदीच पाहायला मिळत आहे. बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात, कोणतीही वाढ पाहायला मिळत नाही भावात. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे, बाजारभाव पुढील प्रमाणे.
दुसरा युट्यूबवर नाही कोणला मोठा साठ रुपये माटा.
चला साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये. एक दोन तीन चार पाच दहा रुपये. अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये. एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये. एकशे तीस रुपये. चला ऐंशी नव्वद रुपये. एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये. एक दोन तीन चार पाच दहा रुपये. अकरा बारा रुपये. तेरा चौदा रुपये. एकशे पंधरा रुपये. चला ऐंशी नव्वद रुपये. एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये. एक दोन तीन चार पाच दहा रुपये. एकशे अकरा रुपये. ही दोन वकल त्या सुरतच्या गाडीत मार्का करून ठेव. चला शंभर रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये.
धन्यवाद.
एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये. एकतीस बत्तीस रुपये. तेहतीस चौतीस रुपये. एकशे पस्तीस रुपये. डबल एस कर. चला शंभर रुपये. पाच दहा पंधरा रुपये. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये. एकवीस बावीस तेवीस चोवीस रुपये. एकशे पंचवीस रुपये. यांच्या मार्केट. चला साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये. एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये. शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्वद शंभर रुपये. पाच दहा रुपये. अकरा बारा तेरा चौदा रुपये. एकशे पंधरा रुपये.
चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा रुपये, अठरा एकोणीस वीस रुपये, एकशे वीस रुपये. किती रे? चला ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव, लय हलकं झालं हे. शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच दहा रुपये, एकशे दहा रुपये. अरे वा, हे पण राहू दे, त्या पावडर जास्त झाली का? शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये. एडीबी शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये, एकशे एकवीस रुपये. चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये. पहिल्यांदा चालेल रे. कुठे गेली मनकर? कुठे? अहो, नवीन बरं की फुटली आत्ताशी. एकशे वीस रुपये, एकवीस बावीस, माझे पाच टाका. एकशे पंचवीस रुपये. चला ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव रुपये. हलकं झालं काय बाळा? शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, एकशे पाच करतो. खाली वत, खाली वत.
नीचे डालो चंदन भाई.
हा राहिल्या, हे फोडू ना आपण, इथं फोडू, हे पण नको घेऊ.
गोळा कांदा.
शंभर रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न कर. भारी रे. एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न करा.
गोळा कांदा एकशे पंचावन्न.
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा रुपये, अठरा एकोणीस वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये आपल्या मार्केट आहे नव्वद. चला ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, एकशे पाच रुपये. चढ झाले. चला एकशे वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न. चला शंभर रुपये, दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये. हलका इथे. चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच दहा रुपये, अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये. खाली होतंय का? चला चला माल भारी आहे बघा हो. शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस पस्तीस रुपये, छत्तीस सदोतीस रुपये, अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये कर यांना.
हॅलो, बोला ना. दोन तीन दिवसांनी. हो, बरं बरं, माझ्या घेऊन ठेवलं, काय नाही अडचण. हो हो.
भारी बघा. चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, पंचवीस
एकवीस बरोबर आहे ना?
पंचवीस,
पंचवीस म्हणा.
एकशे पंचवीस रुपये यांच्या मार्केट घे रे. चला ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सहा सात आठ नऊ दहा रुपये, एकशे दहा रुपये.